अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त रामवाडी परिसरातील विविध मंदिरांमध्ये प्रभू श्रीरामांची महाआरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं.
भारतासह संपूर्ण जगभराचं लक्ष लागून राहिलेल्या अयोध्येतील भव्य दिव्य अशा श्रीराम मंदिरात सोमवारी बावीस जानेवारी रोजी नियोजित शुभमुहूर्तावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि अन्य मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत श्री रामलल्लांची मोठ्या उत्साहात प्रतिष्ठापना करण्यात आली. अत्यंत अभूतपूर्व अशा या सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभरात उत्साहाचं आणि चैतन्यमय असं वातावरण होतं. या पार्श्वभूमीवर देशभरात सोमवारी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरात देखील सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं. यात विविध सामाजिक संस्था आणि संघटनांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. दरम्यान रामवाडी परिसरातील सकल हिंदू समाजाच्या वतीनं गणपती मंदिर, आई जगदंबा मंदिर, बालाजी मंदिर, हनुमान मंदिर इथं प्रभू श्रीरामांची महाआरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी हिंदू जन आक्रोश मोर्चाचे समन्वयक धर्मरक्षक शिवराज गायकवाड, युवा नेते अमोल गायकवाड, मदन गायकवाड, अनिल गायकवाड, विक्रम गायकवाड, शुभम गायकवाड, सुमित जाधव, विकी गायकवाड, कपिल गायकवाड, कपिल जाधव, निखिल गायकवाड, महादेव शिवशरण, विनीत गायकवाड, दीपक गायकवाड, श्याम जाधव, रवींद्र गायकवाड, प्रकाश गायकवाड, राहुल हुबळी, गोपी परदेशी, लक्ष्मण गायकवाड, पिंटू जाधव, शिवा गायकवाड, राहुल गायकवाड, गोपाळ दोडमनी, सागर शिंगे, नागेश जाधव, गोपाळ जाधव, रामनगर युवक मित्रमंडळाचे प्रकाश जाधव, सौरभ जाधव, श्रीकांत जाधव, मोहित बालगे, गणेश ढाले, शैलेश गायकवाड, गणेश गायकवाड, रोहित जाधव, निखिल हांडे, रोहित शिवशरण, अजय जाधव आदींची उपस्थिती होती.
सकल हिंदू धर्माचे आराध्य भारतीय, जितके भारतीय भारतवर्षाचे आराध्य दैवत श्रीराम त्यांची प्राण प्रतिष्ठान पा पाचशे वर्षानंतर आज अयोध्या येथे होत आहे. त्यानिमित्ताने सर्व सकल हिंदू समाज अखंड भारतीय या नात्यानं आम्ही रामोडी महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्ह्यातून जिथं जिथं शक्य होईल तितकं सर्व प्रमाणात आम्ही जास्त करून आपल्या श्री राम प्रभूंचे प्राण प्रतिष्ठानचे सोळाव्याचे सर्व आनंद लुटत आहे. एक आनंदाचा उत्सवच आहे. ज्यावेळेस लंका दहन करून प्रभू श्री राम अयोध्या येथे येत असताना त्यावेळेस आपण असाच आनंद उत्सव साजरा केलतो. त्यानंतर आज पाच हजार वर्षानंतर आणि पाचशे वर्षानंतर प्राण प्रतिष्ठान होत आहे. त्यानिमित्तानं मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
अयोध्या इथं होणारे राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनाच्या भव्य दिव्य अशा सोहळाचा उत्सव आज आम्ही इथं रामवाडी इथं पार पडला आहे. आज आमच्या इथं रामवाडीमध्ये भक्ती भावनाचा एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. अनेक रामवाडीमध्ये कारसेवक असून अनेक त्यांनी संघर्ष राम मंदिर व्हावं म्हणून अनेक जण इथं संघर्ष केले आहे. साडेपाचशे वर्षाचा संघर्षाचा आम्हाला एक आनंद उत्सव आज आम्हाला निर्माण झाला आहे. आज आम्ही खरंच भाग्य आहो. आज आम्ही आमच्या डोळ्यांनी आम साक्षात अयोध्या मंदिर आम्ही पाहत आहोत आणि माझ्या सगळ्या राम राम भक्तांना, सकल हिंदू समाजांना अयोध्यात होणाऱ्या प्राण प्रतिष्ठापनाचा मी हार्दिक शुभेच्छा देतो.
येथे समस्त हिंदू परिवारातर्फे राम प्रति राम प्रतिष्ठानच्या निमित्ताने आपण इथंही कार्यक्रम, जसा अयोध्यामध्ये कार्यक्रम चालू आहे लाईव्ह, त्याप्रमाणे इथंही आम्ही रामवाडी सर्वजण मिळून कार्यक्रम घेतलेला आहे आणि इथंही प्राण प्रतिष्ठानचा अक्षदा वगैरे पार केलेला आहे. जय श्रीराम.